नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस, वार आहे somvar आणि या दोन हजार चोवीस या नवीन वर्षाची सुरुवात जी आहे तर ती या सोमवारच्या दिवसापासून झालेली आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या आणि कोणत्या देवांना समर्पित केला जातो. somvar हा भगवान शंकरांना समर्पित केला जातो आणि भगवान शंकर हे इतर देवतांपेक्षा अतिशय प्रेमाळू आणि भोळे आहेत. ते आपल्या भक्तांना लवकर प्रसन्न होतात. यामुळे जर तुम्हाला दोन हजार चोवीसमध्ये तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती तुम्हाला पूर्ण करायची असेल तर तुम्ही आवर्जून आज भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांचं दर्शन घ्या. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू जसे की बेलपत्र, पांढरे फुलं, दूध हे त्यांना अर्पण करा आणि त्यांना तुम्ही तुमची इच्छा ही आवर्जून सांगून या की माझ्या मनामध्ये ही इच्छा आहे आणि दोन हजार चोवीस या वर्षामध्ये माझी ही इच्छा पूर्ण झाली पाहिजे असं तुम्हाला भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे. भगवान शंकर हे तुमच्यावरती नक्कीच प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा या पूर्ण करतील. त्याचबरोबर आपल्याला या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी काही उपायसुद्धा करायचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तांदळाचा एक प्रभावी उपाय सांगणार आहे. त्याचबरोबर अजून दोन ते तीन छोटे छोटे असे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हे उपाय आपण आज नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी जर केले तर घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होईल. पैशांच्या अडचणी या तुम्हाला नवीन वर्षामध्ये येणार नाही आणि वर्षभर धन, पैसा, संपत्ती हे तुमच्याकडे आणि तुमच्या घराकडे आकर्षित होईल. असा एक छोटासा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या पानाचा एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला या दिवशी एक पिंपळाचं पान हे घरी घेऊन यायचं आहे. हे पान घरी आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून काढायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या पानावरती आपली इच्छा लिहायची आहे. एखादा लाल कलरचा पेन घ्या किंवा हिरव्या कलरचा पेन घ्या आणि या पानावरती तुमची इच्छा तुम्हाला लिहायची आहे, जी तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची आहे. तर अशी इच्छा तुम्हाला लिहायची आहे, जसे की नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल तर ती इच्छा तुम्हाला लिहायची आहे.
यानंतर ना हे पान जे आहे तर ते आपल्याला आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे, नेहमी आपल्यासोबत ठेवायचं आहे, जेणेकरून आपली इच्छा जी आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण होईल. कारण सर्व देवी देवता या पिंपळाच्या झाडामध्ये वास करतात, तसेच माता लक्ष्मीचाही पिंपळाच्या पानांमध्ये वास असतो. यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी सर्व देवतांचा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्याला मिळत असतो. यानंतर ना तुम्हाला तांदळाच्या दाण्यांचा एक अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. हा उपाय घरात अखंड लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी, वर्षभर धन संपत्ती पैसा आकर्षित होण्यासाठी, आर्थिक समस्या दूर होण्यासाठी, दारिद्र्य नष्ट होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला आज काय करायचं आहे, आज संध्याकाळी तुमच्या देवघरासमोर एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर तुम्हाला तांदळाचे एकवीस अखंड दाणे घ्यायचे आहेत. तुटलेले फुटलेले हे दाणे घ्यायचे नाही. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे दाणे तुम्हाला उजव्या हातात घ्यायचे आहे. एक वेळा तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि यानंतर ह्या तांदळाची तुम्हाला एक पुडी बांधायची आहे. आणि ही पुडी बांधल्यानंतर ना तुम्ही तुमचं जिथे धन ठेवता, जिथे तुमचे पैसे असतात, जसे की आपली तिजोरी आहे किंवा आपलं पैशांचं पॉकेट आहे, तर यामध्ये ह्या एकवीस तांदळाची पुडी जी आहे तर ती आपल्याला ठेवायची आहे. जर आपण ही पुडी आज नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्या पर्समध्ये जर ठेवली तर वर्षभर तुमच्या संपत्तीमध्ये वाढ होईल. माता लक्ष्मी तुमच्या घरात नियमित वास करेल आणि वर्षभर तुमच्या घरात पैशांचा पाऊस सुद्धा पडू शकतो आणि घरातून तुमच्या दारिद्र्य आणि गरिबीही नष्ट होईल. यासाठी हा एक अतिशय प्रभावी उपाय आपल्याला संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर आज नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्ही तुमची पैशांची जी तिजोरी असेल किंवा तुमचा एखादा व्यवसाय असेल, दुकान असेल, तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही एक कवडी किंवा एक शंख जो असतो तर तो तुम्ही ठेवू शकतात. खरं तर बघा, कवडीला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि याशिवाय तिजोरीमध्ये शंख ठेवल्याने सुद्धा लक्ष्मीची कृपा ही कायम राहते. तर तुम्ही एक छोटासा शंख आणि कवडी तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये तुम्ही नक्कीच ठेवू शकतात किंवा दुकान असेल तर दुकानाच्या तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही नक्की ठेवू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला जर या दिवशी कमळाच्या बिया जर भेटल्या तर त्या कमळाच्या बियासुद्धा तुम्ही तुमच्या पर्समध्ये एका लाल कपड्यामध्ये गुंडाळून जर ठेवल्या तर काय होतं की धार्मिक शास्त्रानुसार असं मानलं जातं की देव लक्ष्मी जी आहे तर ती कमळावरती विराजमान आहे. त्यामुळे पर्समध्ये कमळाचे दाणे ठेवल्याने तुमच्या पर्समधील पैसा हा बराच काळ टिकून राहतो. म्हणजेच बघा, बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या हातात भरपूर पैसा असतो परंतु आपल्या हातून जास्त पैसा खर्च होतो. जर ह्या कमळाच्या बिया जर आपण आपल्या पर्समध्ये जर ठेवल्या तर आपल्या हातून जास्त पैसा हा खर्च होणार नाही आणि आपल्याकडे लक्ष्मी ही कायम टिकून राहील. तर हा एक सुद्धा तुम्ही उपाय नक्कीच करू शकतात. तुम्हाला सांगितलेले हे तीन चार उपाय अतिशय प्रभावी आहे या नवीन वर्षामध्ये करण्यासाठी, त्यामुळे तुम्ही नक्कीच करू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.